शरद पवार यांचा वाढदिवस आणि नेमकं याच वाढदिवसाचं निमित्त साधून त्यांच्या घरी स्नेहभोज ठेवण्यात आलं आणि त्यावेळी अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये बंद दाराआड तब्बल 20 मिनिटे चर्चा झाली. अर्थात यातून एकच प्रश्न पुन्हा निर्माण झाला, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का आणि शरद पवार भाजपसोबत जाणार का? नेमकं याच विषयावरती आपल्याला चर्चा करायची आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अर्थात हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. एकूणच <clears throat> काँग्रेससोबत फारकत घेऊन शरद पवारांनी राष्ट्रवादी हा पक्ष उभा केला. खरं तर शरद पवारांनी काँग्रेससोबत ही केलेली पहिली गद्दारी नव्हती. त्याच्या आधी पुलोद असेल, त्यानंतर राष्ट्रवादी असेल, अशा प्रकारचं त्यावेळचं ते चित्र होतं. आपण हा गद्दारी शब्द का वापरतोय, तर त्यावेळेला अशा बातम्या होत्या की वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला वगैरे वगैरे वगैरे, आणि बरेच त्याच्या चर्चाही त्यावेळेस झालेल्या होत्या. आणि मग शरद पवारांनी राष्ट्रवादी हा पक्ष मोठा केला. अर्थात महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी बऱ्याच अंशी काळ सत्तेमध्ये राहिली आणि त्यामुळे राष्ट्रवादीला सत्ता किंवा सत्तेच्या बाहेर राहणं, सत्तेशिवाय राहणं हे काही फारसं जमलं नाही. नंतरच्या काळामध्ये शिवसेना स्ट्रॉंग होत गेली, भाजप स्ट्रॉंग होत गेली आणि सेना भाजप यांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आली. परंतु लागलीच परत त्याच्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेमध्ये बसले. एकूण हा राष्ट्रवादीचा इतिहास. परंतु 2014 नंतर या पूर्ण देशभरामध्ये नरेंद्र मोदी आणि भाजप यांची लाट आली आणि यामध्ये सगळे पक्ष जणू काही वाहून गेले अशा प्रकारचं वातावरण 2014 मध्ये बनलं. आणि मग नंतरच्या काळामध्ये शरद पवारांची बऱ्याच लोकांनी साथ सोडली, कारण हे जे कोणते नेते शरद पवारांसोबत आलेले होते त्यापैकी फार कमी लोक हे विचार, तत्व, निष्ठा यामुळे आलेले होते. बऱ्या अंशी लोक हे स्वतःचे सहकारी कारखाने, स्वतःच्या संस्था या वाचवण्यासाठी, सहकारी बँका वाचवण्यासाठी आणि आपापल्या तालुक्यामध्ये आपणच गब्बर नेता राहावं हे सगळं जपण्यासाठी गेलेले होते. त्यामुळे हे लोक सत्तेच्या बाजूनी पळणारे लोक होते आणि त्यातले बरेच लोक शरद पवारांना सोडून हे गेले. नंतरच्या काळामध्ये 2019 मध्ये जेव्हा निवडणूक झाली तेव्हा शिवसेना भाजप यांना क्लिअर कट मेजॉरिटी या महाराष्ट्राने दिली. परंतु म्हणतात ना की संघर्षाच्या काळामध्ये एकत्र राहिलेले चांगल्या दिवसामध्ये मात्र एकत्र राहू शकले नाही. या महाराष्ट्राने क्लिअर मॅन्डेट हे सेना भाजपला दिलेलं होतं आणि त्याचा अपमान करत हे दोन्ही पक्ष एकमेकांपासून वेगळे झाले. अर्थात त्याच्यात चूक कोणाची, काय दोष कोणाचा वगैरे वगैरे याच्या खोलात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जात नाहीये. परंतु हे दोघं वेगवेगळे झाले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शरद पवार आणि काँग्रेस म्हणजे कधी नव्हे ते महाराष्ट्राने कधी स्वप्नात सुद्धा ही युती बघितलेली म्हणजे विचार केलेली नव्हती, ती महाविकास आघाडी तयार झाली आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. परंतु 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांच्यापासून एकनाथ शिंदे हे वेगळे झाले. गुजरात गुवाहाटी मार्गे थेट वर्षा बंगल्यावरती म्हणजे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि त्यांनी तो एक रस्ता तयार केला. म्हणजे याआधीही शिवसेना फुटली होती, परंतु शिवसेनेला कधी फरक पडला नाही. यावेळेस मात्र शिवसेना फक्त फुटली नाही तर शिवसेना हे नाव एकनाथ शिंदे यांच्या पारड्यामध्ये गेलं, धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या पारड्यात गेलं आणि शिवसेनेचे उभे दोन गट तयार झाले. म्हणजे एकूणच काय, त्याच्या आधी छगन भुजबळ गेलेले असतील, नारायण राणे गेलेले असतील, राज ठाकरे गेलेले असतील, यांनी कधीही शिवसेना नाव, धनुष्यबाण चिन्ह किंवा या पक्षावरती आपला अधिकार कधी दाखवलेला नव्हता. परंतु एकनाथ शिंदे आणि भाजप यांनी ही जी स्ट्रॅटेजी आणलेली आहे ती देशभरामध्ये अत्यंत नवीन होती. म्हणजे पक्षातून एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारणारे वगैरे जे होते त्यांच्यासाठी ते पक्षांतर बंदी कायदा वगैरे आल्यानंतर हे प्रकार बऱ्या अंशी कमी झालेले होते. परंतु या कायद्याची एक पळवाट शोधून एक नवा मार्ग शोधण्यात आला आणि याच मार्गे नेमके अजित पवार सुद्धा गेले आणि अजित पवारांना सुद्धा त्याच पद्धतीने पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव देखील मिळालं आणि तेव्हापासून शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट तयार झाले. परंतु शिवसेनेचे दोन गट आणि राष्ट्रवादीचे दोन गट यांच्यामध्ये एक मूळ फरक आहे. शिवसेनेच्या दोन गटामध्ये कायम द्वंद्व चालू असतं, एकमेकांवरती टीका टिप्पणी चालू असते. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये मात्र हे कधी दिसत नाही. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकांवरती कधी फारशी टीका करताना दिसत नाही. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे उच्च नेते जे आहे ते एकमेकांसोबत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गप्पा मारताना दिसतात. अजूनही वेगवेगळ्या संस्थांवरती या दोन्ही गटातले नेते एकत्र येतात, सहकारी बँकांच्या मिटिंगांना हे एकत्र येतात आणि त्यांच्यामध्ये एक चांगलं वातावरण त्यातून दिसतं. दुसऱ्या बाजूला शरद पवारांचा एक कौटुंबिक विचार जर केला तर त्यांचं संपूर्ण कुटुंब एकसंध बांधून ठेवलेलं आहे आणि अर्थात त्यामध्ये अजित पवार देखील आहेतच.
त्याच्यामुळे शरद पवार आणि अजित पवारांमध्ये तेवढी दरी निर्माण झाली नाही जेवढी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झालेली होती. त्यामुळे या दोन्ही राष्ट्रवादी आजही, म्हणजे राष्ट्रवादीचे खालचे कार्यकर्ते तर अजूनही कन्फ्यूज आहे, कारण प्रत्येकाला वाटायचं की शरद पवारांनीच अजित पवारांना पाठवलंय. आजही अजित पवारांनी एकट्याने हे सगळं केलंय याच्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाही. म्हणजे दोन्ही पवारांमध्ये अंतर पडलेलं आहे हे कार्यकर्त्यांना कधी वाटत नाही. त्याच्यामुळे शरद पवार आणि अजित पवार एकच आहे असं आजही लोकांना वाटतं आणि त्याचे कारणही तसंच आहे, कारण आजपर्यंतचं पवार साहेबांचं राजकारण हे कायम संदिग्ध राजकारण राहिलेलं आहे, कायम संशयाचं राजकारण राहिलेलं आहे, कायम त्यांनी राजकारणाची जी त्यांची जी पद्धत आहे ही संशयास्पद ठेवलेली आहे आणि त्यामुळे या दोन राष्ट्रवादी पुन्हा एकदा जवळ येताना आपल्याला दिसत आहेत. मुळात यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फार मनभेद झालेले नाही आहेत, दोन यांच्या नेत्यांमध्ये फार मनभेद झालेले नाही, कारण तसं पाहिलं तर दोन्हींचा विचार एकच आहे, सत्ता आणि संपत्ती. साधारणतः जर राष्ट्रवादीचा आपण जर नीट जर बारकाईने जर आपण लक्ष जर दिलं तर सत्ता आणि संपत्ती या दोन्ही गोष्टी त्यांना हव्या आहेत. आणि हे आपल्याला कोणी सांगितलंय त्यांचं हे सगळं, तर या भाजपने सांगितलंय, ज्या भाजपसोबत आज हे दोघेही जण जाण्यासाठी यांची धडपड चालू आहे. मुळात शरद पवारांनी भाजपसोबत जाण्याची तयारी केलेलीच होती, हे वारंवार देवेंद्र फडणवीसांनी आणि अजित पवारांनी सुद्धा सांगितलेलं आहे. प्रफुल्ल पटेल असतील यांनी सुद्धा कायम सांगितलेले, तटकरे असतील. त्याच्यामुळे आता सध्या तरी अजित पवार आणि शरद पवार यांच्या वारंवार बैठका होत आहेत आणि त्यामुळे हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, येणाऱ्या काळामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार का आणि येणाऱ्या काळामध्ये शरद पवार हे सुद्धा अजित पवारांमार्फत भाजपसोबत जाणार का, हा मोठा प्रश्न आता महाराष्ट्रासमोर पडलेला आहे. अर्थात सध्या तरी असंच दिसतंय की हे दोघं लवकरच एकत्र येतील. भाजपसोबत ते राहतील की नाही राहणार याबद्दल अजूनही आपण स्पष्ट बोलू शकत नाही, परंतु सध्या तरी ते भाजपसोबतच राहण्याच्या मानसिकतेत आहे, कारण राष्ट्रवादीला सत्तेसोबत राहायला आवडतं. राष्ट्रवादीला सत्ता यासाठी हवी असते कारण त्यांच्या जवळपास लोकांची संपत्ती ही वाचवायची असेल तर सत्तेसोबत राहणं त्यांच्यासाठी हे फार गरजेचं असतं. अर्थात येणाऱ्या काळात काय काय घडतंय ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. धन्यवाद.